नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ॲडव्होकेट जोशी हे जज साहेबांना सांगतात की हे बघा जज साहेब, माझे अशील मनोज वर्तक यांना कुणीतरी प्लॅनिंग करून ह्या आरोपामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. कारण ज्यावेळेस मनोज वर्तक हे मंदिरामध्ये आले होते त्यावेळेस मनोज वर्तक यांचा कुणीतरी पाठलाग केला आणि त्यानंतर त्यांना कुणीतरी बेशुद्ध केले. हा कुणीतरी नक्कीच ॲक्सिडेंट करून आणला आणि त्याचे आरोप बिचाऱ्या मनोज वर्तक यांच्यावर लावण्यात गेले, असे पण हे ॲडव्होकेट जोशी आता जज साहेबांना सांगतात. तेव्हा लीना ही मनोजकडे बघते. त्यानंतर इकडे ही लीना बोलते की आई कोण असेल हो ती व्यक्ती? तर मालती बोलते की लीना तू थोडासा दम धर, सर्व काही सर्व सत्य आता समोर येईल, कारण सार्थक व आनंदीने तसे पुरावे सापडवले आहेत, असे पण ही मालती लीनाला सांगते. त्यानंतर ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच उठते आणि ह्या जज साहेबांना सांगते की साहेब, मला तुम्हाला एक सांगायचं, तुमच्याजवळ जो काही हॅमर आहे ना तेवढा प्लीज वाजवा ना. तर आता जज साहेब बोलतात की काय चाललं आहे तुमचं? त्यावर आता ही नेत्रा पुन्हा जज साहेबांना बोलते की हो सर, प्लीज पुन्हा एकदा फक्त तो हॅमर वाजवा. त्याचवेळेस आता हे जज साहेब सांगतात की ज्यावेळेस कोर्टामध्ये कुजबूज सुरू होते ना त्यावेळेस हा हॅमर वाजवला जातो. तर आता ही नेत्रा बोलते की मग वाजवा ना प्लीज एकदा, कारण कोर्टामध्ये तर कुजबूज सुरू झालेली आहे, असे पण ही नेत्रा जज साहेबांना सांगते. नेत्राच्या सांगण्यानुसार जज साहेब हे तो हॅमर वाजवतात आणि ऑर्डर ऑर्डर असे बोलतात. आता ही नेत्रा खूप खुश होते. तर आता केदार आणि शलाका खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यावर ही नेत्रा जज साहेबांना बोलते की हे बघा साहेब, तुम्ही आत्ता जो हॅमर वाजवलेला आहे ना त्याच्या पाठीमागे माझा कुठलाही हेतू किंवा उद्धटपणा नाही आहे. मला तुम्हाला एका वेगळ्या वळणाकडे घेऊन जायचं आहे, त्यासाठी मी तुम्हाला हा हॅमर वाजवायला लावला, असे पण ही नेत्रा आता जज साहेबांना सांगते. नंतर आता ही नेत्रा जज साहेबांना सांगते की मला एक सांगा साहेब, तुम्ही ज्यावेळेस मनोज वर्तक हे देवदर्शनासाठी पूजेसाठी गाडी घेऊन गेले होते त्यावेळेस पूजा करत असताना एक शर्ट घातला असेल आणि गाडीमध्ये बसल्यानंतर दुसरा शर्ट घातला असेल, हे कशावरून सिद्ध होत नाहीये, असे पण ही नेत्रा आता या जज साहेबांना सांगते. मनोज वर्तक हे कशावरून नाटक करत नसतील मला तुम्ही सांगा जज साहेब, असे पण आता ही नेत्रा जज साहेबांना बोलते. नंतर केदार आपल्या मनाशी बोलतो की आता बोला जोशी साहेब काय बोलता आहेत ते, कारण आता मनोज वर्तकला तर कोणी वाचू शकत नाहीये आणि हे सर्व करणारा मीच आहे मीच, असे पण केदार आपल्या मनाशी बोलतो. जज साहेबांना हे जोशी बोलतात की हे बघा जज साहेब, मला सांगा की मनोज वर्तक यांनी कुठलाही दुसऱ्या रंगाचा शर्ट घातलेला नव्हताच, एकच रंगाचा शर्ट त्यांच्या अंगावर होता. नंतर ही ॲडव्होकेट नेत्रा लगेच या जोशींना बोलते की अहो कशावरून मनोज वर्तक यांनी तो शर्ट जाळला नसेल आणि दुसऱ्या शर्टवरून हे सर्व काही सत्य समोर आणलं असेल, हे कशावरून तुम्ही असं बोलता, असे पण ही नेत्रा या जोशींना बोलते. मात्र इकडे आनंदी सार्थकला बोलते की सर यांनी तर पूर्णपणे शर्टाचा मुद्दाच खोडून टाकला हो. तर सार्थक बोलतो की कशावरून, असं नाही होणार, जज साहेब करणार त्याचा विचार, असे पण हा सार्थक आनंदीला सांगतो. आपल्याकडे तसा दुसराही एक ठोस पुरावा आहे आणि हे सर्व सिद्ध होईल, तुम्ही थोडा वेळ शांत बसा, टेन्शन घेऊ नका, असे पण सार्थक या आनंदीला बोलतो. त्यानंतर ही नेत्रा लगेच बोलते की जज साहेब, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, कशावरून मनोज वर्तक यांनी पूजेसाठी एक शर्ट घातला असेल आणि गाडीमध्ये बसल्यानंतर दुसरा शर्ट चेंज केला असेल, हे कशावरून कारण हे तर असं होऊ शकतं पण ना याचा काय पुरावा आहे की त्यांनी तो शर्ट चेंज केला नसेल, असे पण नेत्रा ही जज साहेबांना सांगते. तेवढ्यामध्ये ही मालती या कोर्टामध्येच बसलेली असते. तर मालती लगेच सप्तशृंगी मातेसमोर हात जोडते आणि बोलते की सप्तशृंगी माते, लवकरच या कोर्टामध्ये माझ्या मनोजच्या गाडीमध्ये दुसरा जो कोणी माणूस बसला होता त्याचं सर्व सत्य समोर येऊ दे आणि माझ्या मनोजची निर्दोष सुटका होऊ दे, असे पण ही मालती या सप्तशृंगी मातेला हात जोडून प्रार्थना करत असते. नंतर आता ही ॲडव्होकेट नेत्रा जज साहेबांना सांगते की जज साहेब, मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हा जो काही अपघात घडलेला आहे तो अपघात मनोज वर्तक यांनी मुद्दामूनच घडवून आणलेला आहे, असे पण ही नेत्रा आता सर्वांसमोर जज साहेबांना सांगते. त्यानंतर आता इकडे नेत्राचं हे सत्य ऐकताच इकडे शलाका व केदार यांना खूप आनंद होतो. दुसरीकडे आता ह्या सुधाने नर्सरीमधून एक माणूस घरी बोलावून घेतलेला असतो आणि तो माणूस आता आपल्या हातामध्ये खूप काही झाडे घेऊन या राजाध्यक्ष फॅमिलीच्या बाहेर येतो. तर वृंदा बाहेर येते. वृंदा बोलते की आपण कोण? तर आता हा माणूस बोलतो की अहो, मी नर्सरीमधून आलो आहे आणि आम्हाला सुद्धा राज्याध्यक्ष यांनी बोलावले आहे, असे पण हा व्यक्ती या वृंदाला सांगतो. वृंदा ही त्या व्यक्तीला समोर गार्डन आहे ना त्यामध्ये ते झाडं लावण्यासाठी सांगते आणि ही आपल्या मनाशी बोलते की ही सुधाला ना काही काम नाही आहे, काही पण उद्योग करत बसते. तो म्हातारा नुसता वेड्याच्या भरामध्ये बडबड करत बसायचा आणि ह्या सुधाला काय वाटतं की म्हाताऱ्याने स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की माझ्या नावाची 5 झाडे लावा म्हणून, नुसता बडबड करायचं सोडून काय आलं त्या म्हाताऱ्याला आणि ही सुद्धा पण नुसती बावळटबाई आहे, असे पण ही वृंदा आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता हे जज साहेब या ॲडव्होकेट जोशींना बोलतात, तुमच्याकडे 2 पुरावे होते ना? तर आता लगेच ॲडव्होकेट जोशी उठतात आणि बोलतात की हो साहेब, मला सांगा ज्या गाडीमध्ये फूटप्रिंटच्या चपलाचे जे ठसे मिळाले आहेत ना ते वेगवेगळे आहेत, असे पण आता जज साहेबांना हे जोशी सांगतात. नेत्रा लगेच बोलते की हा फक्त एक दिशाभूल करण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर आता ॲडव्होकेट जोशी हे या नेत्रावर खूप भडकतात आणि बोलतात की ही कसली दिशाभूल, काय बोलताय तुम्ही, असे पण हे ॲडव्होकेट जोशी आता या नेत्राला बोलतात. ॲडव्होकेट जोशी आता ह्या इन्स्पेक्टर पाटील यांना कोर्टामध्ये विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यासाठी परमिशन मागवून घेतात. त्यानंतर आता हे इन्स्पेक्टर पाटील हे विटनेस बॉक्समध्ये येऊन उभे राहतात. तर ॲडव्होकेट जोशी त्यांना प्रश्न विचारतात की मला सांगा तुम्हाला हे ठसे कुठे मिळाले? तर आता हे इन्स्पेक्टर बोलतात की अहो, आमच्याकडे सार्थक राज्याध्यक्ष हे आले होते, त्यावेळेस त्यांनी आमच्याकडे गाडी नीट चेक करण्यासाठी परमिशन मागितली आणि त्यानुसार आम्ही गाडी चेक केली तर त्यामध्ये 2 वेगवेगळ्या चपलांचे ठसे आम्हाला मिळाले असल्याचे हे इन्स्पेक्टर पाटील ह्या जोशींना सांगतात. सार्थक हे आनंदीला हळूच बोलतो की एकदा ह्या चप्पलचे ठसे कुणाचे आहे हे कळलं ना तर आता ही केसेस पूर्णपणे कडेला जाणार, असे पण सार्थक हे आनंदीला हळूच बोलतो. आता हा चपलांचा मुद्दा कोर्टामध्ये आला ना तर जो चपलावाला आहे ना तो बिथरणार, असे पण सार्थक या आनंदीला सांगतो. त्यानंतर इन्स्पेक्टर पाटील हे जोशींना सांगतात की आम्ही ते चेक्स करून सर्व काही रिपोर्ट कोर्टाला पाठवलेले सुद्धा आहेत, असे पण जोशींना हे इन्स्पेक्टर बोलतात. त्यानंतर आता जोशी या इन्स्पेक्टरांना बोलतात की तुम्हीच मनोज वर्तक यांना अटक केली होती ना, मग आता हे सर्व पुरावे बघता तुम्हाला सुद्धा असं वाटत असेल ना की हा दुसराच कोणीतरी व्यक्ती आहे म्हणून.
इन्स्पेक्टर लगेच हो असे बोलतात. आता इन्स्पेक्टरच्या तोंडातून हे सत्य ऐकता सार्थक व आनंदीला थोडासा आनंद होतो. त्यानंतर आता इकडे ही नेत्रा लगेच या इन्स्पेक्टर पाटील यांच्या समोर जाते आणि बोलते की अहो, गाडीमध्ये जर कुठलाही प्रॉब्लेम आला तर नक्कीच आता कुणीतरी येऊन तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतोच ना, मग कसं काय तुम्ही असं बोलू शकता? तर हे इन्स्पेक्टर बोलतात की तुम्ही जे बोलता ते पण बरोबर बोलता, आम्हाला पण असा डाऊट आला होता, परंतु जे काही त्या गाडीचे शोरूमवाले आहेत त्यांच्या चपलांचे ठसे पण आम्ही चेक केले आहेत, त्यांचेही ठसे यांच्याशी मिळत नाही आहे, असे पण इन्स्पेक्टर आता सर्वांसमोर या नेत्राला बोलतात. ज्या माणसाने हे सर्व काही घडवून आणलं आहे ना तो माणूस तर वेगळाच आहे, असे पण आता हे इन्स्पेक्टर पाटील जज साहेबांना सांगतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा झाडे लावणारा जो व्यक्ती आलेला असतो तो ते झाडे घेऊन या गार्डनमध्ये येतो. आता गार्डनमध्ये घेऊन आल्यानंतर झाडे ज्या ठिकाणी लावायचे असतात त्या ठिकाणी हा व्यक्ती एक खड्डा घेत असतो आणि हेच खड्डं घेत असताना केदारने चप्पल जिथे पुरून ठेवलेली असते ती चप्पल ह्या माणसाच्या हाती लागते आणि हा माणूस बोलतो की ही तर चप्पल आहे आणि कुणीतरी पुरून ठेवली इथे ही चप्पल, असे पण हा माणूस आपल्या मनाशी बोलतो. ही चप्पल नेमकं कुणाची आहे हे ह्या मालकांना सांगावंच लागेल, असे पण हा व्यक्ती आपल्या मनाशी बोलतो आणि एक झाड घेतो आणि त्या खड्ड्यामध्ये ते झाड लावतो आणि ती चप्पल आपल्या हातात घेतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जज साहेब हे सर्वांसमोर सांगतात की सर्व काही पुरावे बघता कोर्टाला सुद्धा असं वाटतं की ह्या गाडीमध्ये दुसराच कोणीतरी व्यक्ती बसलेला होता, त्यामुळे हे कोर्ट आता जो कोणी दुसरा माणूस आहे ना त्याला शोधण्यासाठी 2 दिवसांची मुदत देत आहे, असे पण जज साहेब सर्वांसमोर बोलतात. त्यांनी त्या माणसाचा शोध घ्यावा आणि सबळ पुरावे कोर्टामध्ये आणून सादर करावेत, असे पण जज साहेब हे सर्वांसमोर बोलतात. त्याचवेळेस मित्रांनो आता हे कोर्टाची केसची सुनावणी संपलेली असते. त्यानंतर आता सर्वजण उठून जाऊ लागतात. तर इकडे सार्थक आनंदीला बोलतो की काळजी करू नका, कारण आपण निम्मी केस तर जिंकलेली आहेच. आता फक्त बाबांना ज्या माणसाने मारलं आहे ना त्याला शोधायचं आणि कोर्टासमोर आणायचं, असे पण सार्थक या आनंदीला सांगतो. त्यानंतर आता इकडे हा गार्डनमध्ये जो काही माणूस झाडे लावण्यासाठी आलेला असतो तो या सुधाताईंना आवाज देत तिथे येतो. तर वृंदा तिथे येते. वृंदा बोलते की काय रे? तर आता हा माणूस बोलतो की त्या घर मालकांशी थोडंसं बोलायचं होतं. तर वृंदा बोलते की मी काय इथे नोकरीन आहे का मग? त्याच वेळेस हा व्यक्ती आता या वृंदाला ती चप्पल पुरण्याचं सर्व काही सत्य सांगतो. तर वृंदा बोलते की काय बोलतो तू हे, अरे चप्पल कुणी पुरतं का? त्यानंतर आता वृंदा त्या माणसाला ती चप्पल तिथे ठेवण्यासाठी सांगते आणि वृंदा लगेच आपल्या मनाशी बोलते की कुणाची असेल ती चप्पल. आता ह्या वृंदाला लगेच शलाकाचं बोलणं आठवतं की चप्पलचा काहीतरी पुरावा मिळाला आहे वाटतं. तेवढ्यामध्ये आता ह्या सुधाने या वृंदाला आवाज दिलेला असतो. तर वृंदा ती चप्पल लगेच तिथे लपवते. तेवढ्यात हा झाडे लावणारा व्यक्ती सुद्धा वृंदाकडे पैसे मागण्यासाठी येतो. तर वृंदा बोलते की तुम्ही तिथे थांबा, मी तुमचे पैसे आणून देते. तेवढ्यामध्ये इकडे आता ही सुधाकडे वृंदा येते. वृंदा बोलते की अगं तू आराम करत होती त्यामुळे मी तुला बोलवलं नाही, तो नर्सरीमधून माणूस आला होता. त्यानंतर मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये सार्थक व आनंदी कोर्टामधून घरी येतात.
आणि ह्या जो काही झाडे लावणारा वसंतदादा तिथे आलेला असतो, तो वसंतदादाला सार्थक पैसे देतो. तर वसंतदादा या सार्थकला सांगतात की अहो, तुमच्या गार्डनमध्ये मी जेव्हा झाडांची कलमे लावत होतो त्यावेळेस कुणीतरी चप्पल पुरून ठेवली होती आणि ती मला सापडली असल्याचे पण हा वसंतदादा या सार्थकला सांगतो. तर सार्थक बोलतो की कुठे आहे ती चप्पल, मला दाखवा. तर वसंतदादा बोलतो की मी ती चप्पल वृंदा काकूंकडे दिलेली आहे. आता हा सार्थक घाईघाई घरात येतो आणि शलाकाला विचारतो की वृंदा काकू कुठे आहे? तर शलाका बोलते की काय झालं, ती रूममध्ये आहे. तेव्हा मात्र सार्थक बोलतो की आपल्या बागेमध्ये कुणीतरी चपला लपून ठेवल्या होत्या, मला ती चप्पल आत्ताची आत्ता बघायची, वृंदा काकूला पटकन बोलवा, असे पण सार्थक या सर्वांसमोर बोलतो. तेवढ्यामध्ये वृंदा तिथे येते. तर मित्रांनो, आता पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.